खंडणीसाठी अपहरण करून वकील दाम्पत्याचा खून शिरपूर कोर्टात वकील संघाचे कामबंद आंदोलन पाच लाख रुपयांच्या आरोपींनी वकील दाम्पत्याचे आधी अपहरण केले व नंतर त्यांचा करून मृतदेह फेकून दिला राऊरी उमरे येथे ही धक्कादायक घटना पंचवीस जानेवारीला घडली दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने सूत्रे फिरवून चोवीस तासांच्या आत मुख्य आरोपी व त्याच्या तीन साथीदारांना ताब्यात घेतले पाच लाखांची खंडणी न दिल्याने हे कृत्य केल्याची कबुली आरोपींनी दिल्याचे पोलिसांनी सांगितले या निषेधार्थ शिरपूर वकील संघाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन या घटने जाहीर निषेध नोंदवला व दिनांक एकोणतीस रोजी दिवसभर वकील संघाने कोर्टातील कामकाज बंद करून गुन्हेगारांना कडक शासन व्हावं याची मागणी करत निषेध नोंदवला यावेळी वकील संघाचे अध्यक्ष ॲडवोकेट शांताराम महाजन उपाध्यक्ष युवराज ठोबरे सचिव निलेश चव्हाण कार्यकारिणी सदस्य यांच्यासह मोठ्या संख्येने वकील बांधव उपस्थित होते मी ॲडवोकेट शांताराम महाजन अध्यक्ष शिरपूर वकील संघ या दोन तीन दिवसापूर्वी अहमदनगरमध्ये रावरी न्यायालयात काम करणारे आढाव दाम्पत्य यांचा जो क्रूर यांचे वापरण करून क्रूर हत्या करण्यात आली हंडीसाठी त्यांच्यावर दबाव आणण्यात आला आणि त्या त्यांचा जो क्रूर हत्या करण्यात आली त्याच्या निषेधार्थ शिरपूर वकील संघ आज रोजी बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासाठी आम्ही न निवेदन द्यायला प्रांतसाहेबांकडे आलो आहे श्री सर प्रांतसाहेबांकडे निवेदन दिलं आहे या प्रकारच्या क्रूर घटना घडत असल्यामुळे शिरपूर म महाराष्ट्रातील वकील मंडळींना संरक्षण मिळावं म्हणून ॲडव्होकेट ॲक्ट लवकर अंमनात आला पाहिजे याकरता संपूर्ण महाराष्ट्रातनं आयोज नियोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघ संघांनी संपूर्ण महाराष्ट्रातील न्यायालय बंद ठेवलेले आहे धन्यवाद